अरविंद केजरीवाल यांच्या अटकेची रिस्क भाजपला फायद्याची की तोट्याची, हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली. दारू घोटाळ्याप्रकरणी ईडीनं त्यांच्यावर मोठी कारवाई केली. सलग 9 समन्सकडे दुर्लक्ष केल्यानं एक केजरीवाल यांना अटक होऊ शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात आधीपासूनच होती. आम आदमी पक्षाचे सर्व नेतेही माध्यमांसमोर मुख्यमंत्र्यांना अटक होऊ शकते याबाबत बोलत होते. आता जसे ते बोलत होते तसंच घडले. अरविंद केजरीवाल यांना अटक झाली. देशात सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं वाहतंय. येत्या 19 एप्रिलला लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील मतदान होणार आहे, तर 4 जूनला निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळं पुढील 2 महिने संपूर्ण देश निवडणुकीच्या मूडमध्ये असणार आहे. पण त्याच वेळी अगदी निवडणुकीच्या तोंडावरच राष्ट्रीय अध्यक्षांच्या अटकेचे आव्हान एका राष्ट्रीय पक्षापुढे उभं राहिले. दिल्लीत 25 मे रोजी मतदान होणार आहे. त्यापूर्वी जर केजरीवाल यांना बाहेर यायचं असेल तर त्यांना अनेक कायदेशीर टप्प्यातून जावं लागणार आहे. PMPLA कायद्यातील तरतुदीमुळे जामीन मिळणं अशक्यप्राय गोष्ट असते. अशा परिस्थितीत अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा फायदा नेमका कोणाला होणार आहे असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत आहे. आम आदमी पक्ष की भारतीय जनता पक्षाला जाणून घेऊया. केजरीवाल यांच्या अटकेला राजकीय चष्म्यातून बघितल्यास या गोष्टीचा कोणाला फायदा होईल हे समजून घेण्यापूर्वी आपल्याला मागील काही निवडणुकांच्या निकालाकडे लक्ष द्यावं लागेल. नागपूरनंतर गुजरातमध्ये भाजपचा सर्वाधिक प्रभाव आहे. नागपूर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे आणि भाजपचे 2 मोठे नेते गुजरातमधून येतात. नागपूरमध्ये मागील काही दिवसापासून विधान परिषद, जिल्हा परिषद, बाजार समिती अशा निवडणुकांमध्ये काँग्रेसनं भाजपला धक्क्यावर धक्के दिलेले आहेत. दुसऱ्या बाजूला गुजरातमध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि आम आदमी पक्षानं भाजपला जोरदार टक्कर दिली होती. आम आदमी पक्षाचे 5 आमदारही निवडून आले. तत्पूर्वी दिल्ली विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा विजय मिळवला. दिल्ली महापालिका निवडणुकीत सत्ता काबीज केली. पंजाबमध्ये एक हाती सत्ता स्थापन केली. गोव्यामध्ये 2 आमदार निवडून आणले. त्याच बळावर राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळवला. चंदीगड महापालिका भाजपच्या अक्षरशः हातातून परत आणली. दिल्ली आणि पंजाबची राजकीय ताकद हे आम आदमी पक्षाचं संचित भांडवल आहे.
अशात लोकसभा निवडणुकीत भाजपला दिल्ली, पंजाब, हरियाणा, गुजरात या राज्यांमध्ये केजरीवाल यांच्या ताकदीमुळे काही सर्व्हेमध्ये नकारात्मक चित्र असल्याचं दिसून आलं होतं. पंजाबमध्ये तर भाजपला अजून यश दुरापास्तच दिसून येते. कॅप्टन अमरिंदर सिंग भाजपमध्ये आल्यानंतरही भाजपला स्वतःला उभ्या करता आलेलं नाही. अशात आता मनीष सिसोदिया, अरविंद केजरीवाल यांच्यासारखे आम आदमी पक्षाचे मुख्य नेतेच तुरुंगात गेल्यानं भाजपला काहीसा दिलासा मिळाल्याचं बोललं जातंय. केजरीवाल यांच्या अटकेचा कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. उलट लोकसभा निवडणुकीत पुन्हा 50% मते मिळवू शकतो. जरी विपरीत परिणाम झाला तरी दिल्लीत 6व्या टप्प्यात म्हणजेच 25 मे रोजी मतदान असल्यानं अजून 2 महिने बाकी आहेत. तोपर्यंत जरी कोणता परिणाम झाला तरी तो निवळू शकतो. शिवाय तोपर्यंत केजरीवाल यांच्या गैरहजेरीचा आम आदमी पक्षावर नकारात्मक परिणाम होईल आणि ते चांगल्या प्रकारे निवडणुका लढवू शकणार नाही असा विश्वास भाजप नेतृत्वाला वाटत आहे. तर अरविंद केजरीवाल यांच्यावर कारवाई झाल्यास मतदारांच्या भावना त्यांच्यासोबत जाणार नाहीत, कारण दारू धोरण प्रकरणात अडकल्यानं केजरीवाल यांची प्रतिमा डागाळली आहे असा युक्तिवाद भाजप समर्थक करत आहे. पंजाबमध्ये आम आदमी आणि काँग्रेस मैत्रीपूर्ण लढत होत आहे, पण भाजपला तिथं आम आदमी पक्षाची जागा घ्यायची आहे. हरियाणा, गुजरात आणि गोव्यामध्ये काँग्रेस आम आदमी पक्ष एकत्र आल्यानं भाजपसमोर मोठं आव्हान उभं राहिल्याचं जाणवत होतं. अशात आता अरविंद केजरीवाल यांना तुरुंगात गेल्यानं आणि काँग्रेसची बँक खाती गोठवली गेल्यानं दोन्ही पक्ष दुबळे झाल्याचं बोललं जाते. आता जाता जाता केजरीवाल यांच्या अटकेचा आणखी एक फायदा भाजपला झाल्याचं दिसून येत आहे, ते म्हणजे इलेक्टोरल बॉन्डची थांबलेली चर्चा. सर्वोच्च न्यायालयानं स्टेट बँकेला इलेक्टोरल बॉन्ड संबंधी सर्व माहिती 21 मार्चपर्यंत देण्याचे आदेश दिले होते. ती माहिती बँकेनं दिली. निवडणूक आयोगानं ती त्यांच्या वेबसाईटवर अपलोडही केली. पण ज्यावेळी या माहितीची बाहेर चर्चा होणार त्याचवेळी केजरीवाल यांना अटक झाल्यानं इलेक्टोरल बॉन्डच्या चर्चा काहीशा थांबल्या. आता या चर्चांची जागा केजरीवाल यांच्या अटकेच्या बातम्यांनी घेतली आहे.